Dnyaneshwari Marathi अनुवाद अध्याय तिसरा कर्मयोग, ओवी क्रमांक दोनशे एकावन्न ते दोनशे शहात्तर. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, या काम क्रोधाने पतिव्रता जी शांततेला वस्त्रहीन केले व मग त्या वस्त्रालंकाराने मायारूपी मागे सजवली. नंतर मग या अशा सजवलेल्या मायेकडून साधूचे समुदाय या कामक्रोधाने भ्रष्ट करवले. यांनी विचाराला आश्रय नाहीसा केला, वैराग्याची कातडी काढली व निग्रहाची मान जिवंतपणे मुरगाळून टाकली. यांनी संतोषरूपी अरण्य तोडून टाकले व धैर्यरूपी किल्ले पाडले व आनंदरूपी लहान रोपटे उपटून टाकले. यांनी बोधरूपी रोपे उपटली आणि सुखाची भाषा पुसून टाकली. यांनी हृदयात त्रिविध तापांचे निखारे पसरवले. हे शरीराबरोबरच उत्पन्न झाले आहेत व अंतःकरणाला सारखे चिकटून राहिले आहेत, परंतु शोधूनही ते ब्रह्मादी देवांना हाती लागत नाहीत. हे कामक्रोध जीवात्म्याच्या जवळ असतात व वृत्तिज्ञानाच्या पंक्तीला राहतात, म्हणून हे हल्ला करावयास उसळले म्हणजे आटोपत नाही. हे पाण्यावाचून बुडतात, अग्निवाचून जाळतात आणि न बोलताच प्राण्यांना घेरतात. हे शस्त्रावाचून ठार करतात, दोरावाचून बांधतात आणि ज्ञानांची तर प्रतिज्ञापूर्वक मान कापतात. हे चिखलावाचून रोवतात व जाळ्यावाचून अडकतात. हे फार आत असल्यामुळे कोणालाही आटोपण्यासारखे नाहीत. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वाऱ्याने गर्भ झाकला जातो, त्याचप्रमाणे त्या कामामुळे हे ज्ञान आच्छादित राहते. जसे चंदनाच्या मुळीला साप विडे घालून बसतात किंवा पोटात असणाऱ्या गर्भाला वेष्टनाची गवसणी असते, अथवा प्रकाशावाचून सूर्य, धुरावाचून अग्नी, मळाशिवाय आरसा केव्हाच नसतो, तसे या कामक्रोधाशिवाय एकटेर असलेले ज्ञान आमच्या नजरेला आले नाही. ज्याप्रमाणे बी कोंड्यासकट उत्पन्न होते. आणि हे कुंतीपुत्र अर्जुना, कधीही तृप्त न होणारा हा कामरूपी अग्निज्ञानी माणसाला कायमचा शत्रू आहे. त्याने मनुष्यांचे ज्ञान झाकले आहे. तसे ज्ञान स्वभावतः निर्लिप्त आहे, परंतु ते या कामक्रोधाकडून पूर्ण आच्छादलेले आहे, म्हणून ते मिळवण्यास कठीण झाले आहे. अगोदर यांना जिंकावे आणि मग ज्ञानाची प्राप्ती करून घ्यावी, परंतु या कामक्रोधांचा तर पराभव होऊ शकत नाही. उलट यांचा नाश करण्याकरता जेवढे सामर्थ्य अंगात आणावे तेवढे अग्नीला ज्याप्रमाणे सरपण त्याचप्रमाणे यांनाच उलट सहाय्य करणारे होते. इंद्रिय, मन आणि बुद्धी ही या कामाचे निवासस्थान म्हटले जातात. हा काम या मन, बुद्धी व इंद्रियांच्या द्वारा ज्ञानाला आच्छादित करून जीवात्म्याला मोहित करतो. अशा रीतीने ज्या ज्या युक्त्या योजाव्यात त्या त्या सर्व या कामक्रोधांना सहाय्य करतात. म्हणून या जगात हेच हठयोग्यांना जिंकतात.
असे हे काम व क्रोध जिंकण्याला कठीण म्हटले तरी त्यांना जिंकण्याचा एक चांगला उपाय आहे. जर तो तुझ्याकडून होईल तर पहा, तुला सांगतो. म्हणून हे अर्जुना, तू प्रथम इंद्रियावर ताबा ठेवून या ज्ञान आणि विज्ञान यांचा नाश करणाऱ्या मोठ्या पापी कामाला अवश्य बळीच मारून टाक. तर यांचे पहिले आश्रयस्थान इंद्रिय आहेत आणि तेथूनच कर्माची प्रवृत्ती होते. तेव्हा अगोदर त्या इंद्रियांचे पूर्णपणे दमन कर. इंद्रियांना स्थूल शरीराहून पर म्हणजे श्रेष्ठ, बलवान आणि सूक्ष्म म्हटले जाते. या इंद्रियाहून मन पर आहे, मनाहून बुद्धी पर आहे आणि जो बुद्धीहूनही अत्यंत पर आहे तो आत्मा होय. म्हणजे मनाचे धावणे थांबेल आणि बुद्धी मोकळी होईल. एवढे झाले म्हणजे या दुष्टांचा आश्रय नाहीसा होईल. अशा प्रकारे बुद्धीहून पर अर्थात सूक्ष्म, बलवान व अत्यंत श्रेष्ठ असा आत्मा आहे हे जाणून आणि बुद्धीच्या द्वारा मनाला स्वाधीन करून हे महाबाहू, तू या कामरूप अजिंक्य शत्रूला मारून टाक. हे काम क्रोध अंतःकरणातून पार गेले की निसंशय नाहीसे झाले असे समज. ज्याप्रमाणे सूर्यकिरणाशिवाय मृगजळ राहत नाही, तसे काम क्रोध जर निशेष गेले तर ब्रह्मप्राप्तिरूप स्वराज्य मिळाले असे समज. मग तो पुरुष आपणच आपले सुख उपभोगतो. गुरु शिष्यांच्या संवादात येणाऱ्या विचाराने प्राप्त झालेली जीव परमात्म्याची जी एकता तिच्या ठिकाणी स्थिर होऊन तू कधी हलू नकोस. सर्व सिद्धांचा राजा, देवी लक्ष्मीचा पती व देवांचा देव जो श्रीकृष्ण तो असे म्हणाला, हे राजा धृतराष्ट्रा ऐक, असे संजय म्हणाला. आता पुन्हा तो श्रीकृष्ण आणखी एक प्राचीन कथा सांगेल, त्यावेळी अर्जुन प्रश्न करेल. त्या प्रतिपादनाची योग्यता अथवा त्या प्रतिपादनात स्पष्ट अनुभवास येणारे शांतादी रस या योग्यांना श्रोत्यांना ऐकण्याची सुखाची रेलचेल होईल. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात, बुद्धीला चांगले जागे करून मग बाबांनो या कृष्णार्जुन संवाद ऐका.